नमस्कार, मी गुरुबाबा महाराज औसेकर, नाथ संस्थान औसा. आपल्या सर्वांना एक कळकळीची विनंती अशी आहे, येत्या वीस तारखेला आपण सर्वजण मतदान करण्यासाठी सज्ज झालेले आहोत. मतदान आपल्याला करायचं आहे. आपला जो हक्क आहे तो हक्क आपल्या सर्वांना बजवायचा आहे. पण मतदान आपल्याला त्यांनाच करायचं आहे जे आपल्या संस्कृतीचं रक्षण करतात, आपल्या परंपरेचं रक्षण करतात. हे सर्व जे कोणी जतन करत आहे अशांनाच आपण मतदान करावा, कारण तो आपला हक्क आहे. तो हक्क आपण सर्वांनी बजवावा, इतकंच मी आपल्याला सांगू इच्छितो. आज ज्या परिस्थितीतून देश जात आहे, आज आपण सर्वजण त्याच्याबद्दल थोडासा विचार करावा आणि आज आपल्याला मतदान का करायची गरज ही आलेली आहे. आपण मतदान न करता घरी जर आपण जर बसलो तर त्याचे फळं आपल्याला निश्चितच भोगावे लागणार आहेत आणि पुढची पिढी आपली जी आहे त्या पुढच्या पिढीला कोणत्याही प्रकारे त्रास न होऊ देता पुढची पिढीसुद्धा ही सक्षम व्हावी, आपला देश हा सक्षम व्हावा, आपला देश हा भक्कम व्हावा, हीच आपली कामना आहे. पांडुरंगाच्या चरणी, माझ्या गुरुपरंपरेच्या चरणी मी विनम्रतेने मी प्रार्थना करतो की आपला हा देश सदैव हा समृद्धतेकडे हा जात राहावा, इतकीच मी कामना करतो. बोलून माझे हे दोन शब्द इथे पूर्ण करतो. पूर्णमद पूर्णमिदम पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते.